त्यामुळे तुम्ही सुद्धा बाकी कुठलाही विचार करू नका. हं?
राणीसाहेब, महाराज आले.
अगं बाई, आले?
राणीसाहेब नका उठू, तुम्हाला बरं नाही.
आम्हाला काय झालंय? आमची तब्येत बरी आहे.
काय झालंय, काय होतं, कधीतरी सांगितलंय का आम्हाला?
अहो खरंच काही झालं नाही आम्हाला. हे बघा, धडधाकट आहोत आम्ही. उठलो, मुजराही केला तुम्हाला.
हा मुजरा उसन्या अवसानाचा तर नाही ना? या बसा. बसा.
खरंच सांगतोय, आम्ही ठीक आहोत. ऐका.
मग आम्हाला आलेला खलिता काय खोटा होता?
खलिताही आला तुम्हाला?
असं काय बघता?
थोरल्या बाईसाहेबांनीच पाठवला असणार. पण आता हो नाहीची रुजवात नको. महाराज धावत आलेत.
राणीसाहेब कसला एवढा विचार करताय?
विचार हाच, भेट कशी झाली शंभूराजांची?
उत्तम, अगदी भरून पावलो, कृतकृत्य झालो आम्ही पन्हाळगडावर. भेट अगदी गोमटी झाली.
भेट गोमटी झाली तर मग घेऊन का आला नाही शंभूराजांना?
आता येतीलच लवकर राजाराम राजेंच्या लग्नाला.
काय, बाळराजेंच्या लग्नात? म्हणजे बाळराजेंचं लग्न ठरलं तर?
होय ठरलं. आणि साहेब आता तुम्ही वरमाई होणार.
पण मग मुलगी कोण आहे?
मुलगी? अहो तुम्हा दोघी वरमायांना एकदमच सांगू. या.
आई भवानी, घरात शुभ कार्य घडणार.
महाराणी साहेब.
पंत सावकाश.
ओळखा बघू.
आम्ही कसं ओळखावं? आपल्या मनाचा थांग लागलाय का कधी?
थोडा विचार तर करा.
आता विचार काय करायचा महाराणी साहेब?
पण मुलगी कशी आहे रंगरूपाने, स्वभावाने?
खूप खूप गोड आहे, म्हणजे शब्दात वर्णन करता येणार नाही इतकी.
पण सांगा तरी कोणासारखी?
तुमच्यासारखी.
आज्ञा राणी साहेबा.
चला दिवाणजी.
दुधात साखर. पण मुलगी कशी आहे रंगरूपाने, स्वभावाने?
खूप खूप गोड आहे, म्हणजे शब्दात वर्णन करता येणार नाही इतकी.
पण सांगा तरी कोणासारखी?
तुमच्यासारखी.
आज्ञा राणी साहेबा.
चला दिवाणजी.
आपण
महाली जाऊन आलो, तिथे कळलं आपण सदरेवर आहात म्हणून आलो.
मुजरा महाराज.
महाराज घणी खम्मा महाराज, घणी खम्मा.
आपली ओळख?